हॅलो गाईज, आज मी जात आहेत कुवारीला आणि कुवारीला फॉरेस्टवाल्यांनी मस्त असं गार्डन असं तयार केलेलं आहे. तर चला मित्रांनो, आता तिकडेच तुम्हाला दाखवतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मित्रांनो, कलंब्याची शाळा बघा, इथे निषेध आलेली ही बघा इकडे. आणि हा रस्ता हे तुम्ही बघू शकता. मित्रा, हा रस्ता बघा कसा खराब आहे.
युट्यूबर.
यावेळेस आम्ही बांध वाटाला आणि गाडी पण बघू शकता तुम्ही कोंबड्यांची कशी डुकू डुकू जाते, जीवावर चढते. हा रस्ता बघू शकता, खराब रस्ता. हा रस्ता चांगला केला तरी पण तो खराबच होतो.
त्याला गटार नाही बाजूला.
हे खरडे बघा कसे मित्र कसे पडले ते बघा. हे खरडे बघा.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं?
बाईक चढायला बरं मारामारी होते. बघ, हे काय वरच होते ना.
हा ड्रायव्हर गाडी चालवतो आणि आम्ही जात आहेत आता कुवारी. आता चांगला रस्ता लागलेली आहे आम्हाला, तुम्ही बघू शकता.
कशा video काढू आम्ही? अशा video काढतो, अशा video काढू.
तर मित्रांनो, या वेळेस आता आम्ही बेलवडला पोहोचलेलो आहेत. हा बेलवडचा गाव तुम्ही बघू शकता. आम्ही सध्या रस्त्यालाच आहेत, त्याच्यामुळे पूर्ण गाव दिसणार नाही. हा बघा गाव.
चाला चाला.
इथे हॉटेल आहे.
बारा हॉटेल.
हा हॉटेल तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, हा खर्डीला रस्ता जातो आणि हा रस्ता जातो तळ्यामध्ये, तानसा तलावात.
आपला ओमकार भाऊचा.
तर आपल्याला या तानसा तलावामध्ये जायचंय. तर चला, हा पूर्ण जंगलातूनच रस्ता आहे. बघा आमच्या स्वागतासाठी हे बघा. ओ, हे तुम्ही बघू शकता.
आपने तो कभी बघा नहीं होगा.
हा रस्ता पण बघा, सिंगल रस्ता आहे मित्र, पण चांगला आहे. काय खरडे नाही, काय नाही. हा बघू शकता, पूर्ण जंगलामधूनच रस्ता हा जातो. आणि कुवारी गाव जे आहे ते पण जंगलामध्येच आहे. तर चला आता तुम्हाला तिथेच दाखवतो. हा तुम्ही व्ह्यू बघू शकता.
ओ.
अरे मित्रांनो, या वेळेस आम्ही बेलवडला आहेत आणि थोड्याच अंतरावर बलवंत नाला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, नाव दाखवतो. हे बघा, हे तुम्ही बघू शकता बलवंत नाला. आणि ह्या पायऱ्या आहेत, ह्या बलवंत नाल्याकडे जातात.
म्हणजे तिकडे खाली आहे. तर मित्रांनो, बलवंत नाला मला पण माहीत नाही का का सांगतात असं. जर ज्याला कुणाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा बलवंत नाला का सांगतात. तर चला मित्रांनो, आता थोड्याच अंतरावर राहिलेले आहे. तर आपण आता आम्ही आता तिकडे जातो. मित्रांनो, या रस्त्याला जरा तुम्ही सांभाळून यावा, कारण या रस्त्याला वळणं आहेत, भरपूर वळणं आहेत आणि सिंगलच रस्ता आहे. तर काळजीपूर्वक या रस्त्याला तुम्ही इजोस. हे बघा कसं वळणं आहेत,
उतार एवढा भरपूर आहे बरं.
जाग्यावरच वळण आहेत.
रस्त्याचं काम.
तर मित्र, आता थोड्याच अंतरावर आपल्या कुवारी गाव येते. इथं पण थांबू हा. मित्र, यावेळेस आम्ही आता कुवारीच्या गावाच्या जवळच आहेत. तर इथे आम्ही थांबलेलो आहेत. आता हे तुम्ही बघू शकता ही पाईपलाईन, ही बघू शकता तुम्ही पाईपलाईन. ही पाईपलाईन मुंबईला गेलेली आहे. मुंबईला याचं पाणी नेलेले आहे आपल्या वैतरणा डॅममधून, आणि तिकडनं पाईपलाईन ही डायरेक्ट मुंबईला गेले नेलेली आहे. हे बघा. आणि इथे अ, डोंगर पोखरून त्याच्या आतून पाईपलाईन नेलेली आहे. हे बघा, पाणी पण चालू आहे तिकडे, पाणी उडतंय. आणि हा इथे ब्रिज आहे. ह्या रस्त्याला आता आम्हाला जायचं आहे आणि थोड्याच अंतरावर गार्डन येणार आहे. तर चला मित्र, आता मी तिथेच तुम्हाला दाखवतो. मित्र, हा माझा मित्र आहे, माझ्यासोबत आलेला आहे. त्याला मी आता तिकडे आम्ही दोघे पण अ, कुवारीला चाललेले. तर अ, मित्रासोबत काहीतरी जावा फिरावा मित्रांसोबत. आता थोड्याच अंतरावर आता आम्ही कुवारीला पोहोचतोय. मित्र, हा रस्ता बघा कसा आहे, चढण आहे. आणि इकडे हे बघू शकता, इकडे ओल आहे. हा बघा कसा रस्ता, सिंगलच रस्ता आणि डेंजर. हे तुम्ही बघू शकता, हे आताच केलेलं आहे मित्रांनो. हे बघा, या अगोदर नव्हतं. आणि हे ओल पण बघू शकता तुम्ही खाली, हे आताच बनवलेले आहे. आता थोड्याच अंतरावर आम्ही आता पोहोचतोय. हा रस्ता पण तुम्ही बघू शकता, मस्त आणि चांगला रस्ता आहे, अभयारण्य. तर मित्रांनो, आम्ही आता इथे पोहोचले आहेत आणि हा तुम्ही इथे गाव बघू शकता, कुवारी गाव. हे बघा घर आहेत. हा रस्ता kvaripada आणि थोड्याच शंभर मीटर पर्यंत वॉकिंग डिस्टन्स तुम्ही याल तर गार्डन आहे. आता तिथेच पोहोचते. आता हे बघा गार्डन पण दिसत.
हे तुम्ही बघू शकता मित्र. यावेळेस आता आम्ही गार्डन जवळ पोहोचलेले आहेत आणि हे नाव बघू शकता तुम्ही, हे बघा kvaripada पर्यटन संकुल. हा गेट बघू शकता आणि इथे नाव पण लिहिलेले आहे, हे बघा. आणि हा गेट आहे. आता गेटमध्ये जाऊया मित्रांनो. हे नवीनच बनवलेले आहे, आता त्याचं काम चालू आहे, आतमध्ये तिकडे काम चालू आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, हे लहान मुलांना खेळण्यासाठी छान असं बनवलेलं आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. हे बघा, आता आम्ही आतमध्ये इकडे आलोय आणि लहान मुलांना खेळण्यासाठी हे बघा, हे इकडे बसायला आहे, तिकडे तिकडे पण खेळण्यासाठी पोरांना. आणि इकडे इकडे हे बघा छान असं. आणि हा बघा लहान मुलासारखा वरती चढलाय. इथे कोंबडी पण आहेत बघा, घेऊ का काय एखाद? <laughs> मित्र हे बघा, हे बघा कसं आहे, इथे झोपवलंय,
एक नंबर आहे, एक नंबर. खरं तुम्ही पण विजिट मारा.
हे बघू शकता. तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला ऍड्रेस वगैरे सगळं तुम्हाला दे देईन.
अरे इकडे इकडे बघ- बघ- बघ.
हे बघा, हे झाड, हे हा बघा इथे वरती चढलेलं आहे.
अरे
हे बघा, अरे लहान मुलासारखं आहे.
मस्त आहे काय काय बघायला.
एकदा तुम्ही इकडे विजिट करा.
अरे एक झोपवला चोरला वाटतं तिथला.
हे बघा, याच्यावरून एकदा दाखवतो का
हा हा नक्कीच.
मित्र? हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतो माझा मित्र लहान मुलासारखा कसा खेळतोय. अरे सांभाळून, अरे
एक नंबर.
हे पूर्ण जंगलामध्येच एरिया आहे. इकडनं फक्त एकच गाव आहे, याच्या आजूबाजूला दुसरं कोणतंच गाव नाही आहे. आणि हे बघा तिकडे आतमध्ये पण तिकडे तिकडे खदान आहे, तिकडे आपल्याला अलाउड नाही आहे. हे बघा, हे लहान मुलांना खेळण्यासाठी मस्त चांगलं आहे.
अलाउड आहे.
एकदा तरी इकडे विजिट करावा.
ही बदका रायडर, बदक राईड,
<laughs>
पॅक पॅक.
हे बघा तिकडे आतमध्ये नाही ना जाऊन भेटणार, जातात. तर मित्रांनो यावेळेस आता आतमध्ये पण आता मी जातो. इकडे आतमध्ये पहिल्यांदाच आले आणि आतमधला सीन बघा. हे बघा, हे इथलं व्ह्यूज बघू शकता
ते कसलं पिल आहे? मोराच आहेत का?
मित्र. या वेळेस हे बघा मोराचं पिल. हे बघा,
आम्ही सोनाळ्यातले.
मी सोनालीतले. हा, इथे आलोय हे बघायला, एक म्हटलं video काढावा यासाठी आलोय. <laughs> कसं युट्यूबला video टाकली म्हणजे कोणी बघितलं तर इकडे <laughs> व्हिजिट करतील. <laughs> तुम्ही इथेच असता? तर मित्रांनो हे काका इथले फॉरेस्ट आहेत, तर बरं वाटलं. <laughs> तर आम्ही इकडे जरा जातो. हा हा मित्र, हे बघा इकडे तर हे बघा छान असं बनवलेलं आहे. हे बघू शकता तला. तर मित्रांनो या तल्यामध्ये जास्ती आपल्याला काय अलाउड नाही आहे. या तल्यामध्ये भरपूर मासे आहेत, त्याच्यामुळं ज्या फॉरेस्टवाले पण सांगतात, अलर्ट करतात का या तलावामध्ये जा, म्हणजे जे कोणी जात असेल त्यांनी सांभाळून जावा, कारण का या तलावामध्ये मोठाले मासे आहेत.
हाय मित्रांनो, या तलावाचं रहस्य असं आहे, म्हणजे इतिहास कालापासून हा ही खदान आहे. याचा रहस्य असं आहे का ही जे ही खदान आहे, याचा दगड पूर्ण दगड आपला जो मोडक सागर आहे, मोड मोडक सागर आपला आहे तो पूर्ण ह्या द, इथल्या दगडाने तो मोडक सागर बांधलेला आहे. म्हणजे इंग्रज कालांनी ह्या इथल्या या खदानीचा दगड वापरून तो आपला मोडक सागर बनवला आहे.
म्हणजेच हा तलाव जो जुना आहे.
हा, जुना आहे, जुना आहे, भरपूर जुना आहे.
तर हा बघा मित्र, म्हणजे तुम्ही विचार करा का मोडक सागर बनवलेला आहे, तर या इथूनच दगड वाहतूक केलेली आहे त्या दगडांची. हा तुम्ही बघू शकता. आणि हे बघा मित्र, आमच्या मागे हे मोराचं पिल्ल, हे बघा, हा इथे, हा इथे, आणि हे बघा तीन पिल्लं आहेत मोराची <laughs> आमच्या मागच आलेली आहेत. हे बघा
हा, एकच नंबर.
एक नंबर मित्र, हे बघा मोराचं पिल्ल.
त्याच्या डोक्यावर तुरा आहे.
<laughs> तर मोरावर मोराच्या डोक्यावर तुरत असेल ना, <laughs> ते का कोंबडी आहे का?
तेच ना.
<laughs>
यांच्या डोक्यावर नाही, याच्या डोक्यावर आहे.
ते लहान आहेत, या आता मोठे झालेत. हा मोठा आहे त्यांच्याहून थोडा, ते लहान आहेत अजून. हे बघा.
म्हणजे ते माणसाच्याच मागे फिरतात ते.
हा मित्र, यांना माणसांची सवय झाली, काही माणसांच्याच मागे फिरतात. आता आम्ही इकडे आलेलो आहेत त्याला बघण्यासाठी, तर आमच्या मागेच हे मोराचं पिल्लं आलेले आहेत.
अजून अजून बच्चे आहे.
हे बघा मित्रांनो, हे वाडा तालुक्यामध्ये कलंबे गावातील आणि कलंबे गावातील शेजारीच kvaripada आहे. कलंब्यापासून दोन किलोमीटरावर अंतरावर एक kvaripada आहे. तर जे फॉरेस्ट ऑफिसर आहेत त्या फॉरेस्ट ऑफिसरवाल्याही इथे मस्त चांगलं गार्डन बनवलेलं आहे. इथे बघण्यासाठी मस्त नाही आणि लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण तुम्ही ते बघितलं असेल, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखव दाखवेन. मित्रा, एकदा इथे विजिट करा, छान असं इथला व्ह्यूज आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एकदा नक्की विजिट करा आणि छान असं हे पर्यटन स्थळ आहे. तर इथे एकदा तरी येऊन जावा आणि इथला व्ह्यूज बघावा, मस्त नाही. जर video आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करा आणि एकदा इथे व्हिजिट पण करा. टाटा.